नमस्कार, मी कल्पना बहाळकर, पुणे. उत्सव दर्शन शाळा आयोजित उपक्रम नवरात्रोत्सव जागर. आजचा विषय आहे घटस्थापना. ही रचना मी ओवी स्वरूपात आपणापुढे सादर करते. आला अश्विन मास, अश्विनच्या महिन्यात, महिन्यात, अश्विनच्या महिन्यात, नर नारी उत्साहात, नवरात्र दणक्यात, दणक्यात, नवरात्र दणक्यात. पहिल्याच दिवशी होते घट ग स्थापना, ग स्थापना, होते घट स्थापना. करुणी सेवा कुलदेवीची करूया ग आराधना, आराधना, कुलदेवीची आराधना. नवरात्रीत देवीची सेवा, सेवेचा ग हा हेतू, अग हेतू, सेवेचा ग हा हेतू. फळ मिळेल अपार, नकोच मनामध्ये किंतु, अग कुंतु, नको मनामध्ये किंतु. कोऱ्या टोपलीत टोपलीत माती काळी, माती काळी, टोपलीत माती काळी. तामणी देवीचे टाक, हळदी कुंकू लावू भाळी, लावू भाळी, हळदी कुंकू लावू भाळी. कुठे 9 दिवस चढवती झेंडूच्या माळा, झेंडूच्या माळा, 9 दिवस झेंडूच्या माळा. आईच ग सेवा भाव, भक्तीचा जणू ग उजाळा, ग उजाळा, भक्तीचा ग जणू उजाळा. तीळ तेलाचा ग लावू अखंड ग दिवा, अग दिवा, लावू अखंड हा दिवा. मंद प्रकाशात समाधान लाभते जीवा, लाभते जीवा, समाधान लाभते जीवा. नवरात्रीची सेवा अशी फलदायी लाभते, ग लाभते, अशी फलदायी लाभते. सुखी ठेव सकलांना हाच आशिष मागते, ग मागते, हाच आशिष मागते. धन्यवाद.